नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे मराठी भाषण. गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरुशरणी जाता हरतील सारे व्याप, गुरुशरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. सर्वांना नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या आजच्या या शुभदिनी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश असे दैवत्व लाभलेले गुरुपण असते. गुरु ईश्वराचे दुसरे रूप आहे. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान हे अतिउच्च आहे. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते आपल्याला ज्ञान देण्याचे महान कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. आपले आईवडील आपल्याला पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. शिष्याच्या मनातील गोंधळ दूर करणारा, समाजाला सकारात्मक दृष्टिकोन दाखवणारा हा गुरुच असतो. गुरु हे आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. त्यांचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान आहे, इतके महान आहे.
म्हणून शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ध्यान, ज्ञान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरुचीच देण आहे. ध्यान, ज्ञान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरुचीच देण आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.